आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.
मस्त पावसाळा जवळ आहे आणि पावसाळा म्हटलं की पावसाळ्यामध्ये गरमागरम भजी आणि पावसाळ्यामध्ये सगळीकडे दिसतो तो मका. तर त्याच मक्यापासून आज आपण बनवणार आहोत कॉर्न पकोडा. बघा तुम्ही किती सुंदर दिसतोय, वरनं एकदम क्रिस्पी आणि आतनं एकदम सॉफ्ट असा पकोडा आहे. नमस्कार, मी धनश्री, धनश्री रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत. सध्या पावसाळा सुरू आहे आणि पावसाळा म्हटलं की बाजारामध्ये मके भरपूर बघायला मिळतात. तर ह्याच मक्यांचे वेगवेगळे काय प्रकार आपण करू शकतो, तर आज आपण सगळ्यात पहिला प्रकार बघणार आहोत कॉर्न पकोडा. कॉर्न पकोड्यासाठी सगळ्यात आधी मी कॉर्न जे आहे व्यवस्थित धुवून घेतलेले ते वाटून घेते. थोडेसे कॉर्न मी अख्खे ठेवणार आहे ह्यातलेच, की जर दाताखाली जेव्हा आपण भजी खातो तेव्हा ते छान लागतात, त्यासाठी मी थोडेसे कॉर्न काढून ठेवते आणि बाकीचे कॉर्न मी मिक्सरच्या भांड्यातनं थोडेसे जाड असे वाटून घेणार आहे. आता हे कॉर्न जे आहेत ते मी असे थोडेसे भरड वाटून घेतले, जास्त बारीक नाही केलेत कारण ते खाताना छान लागतील. या बाउलमध्ये मी व्यवस्थित कॉर्नची पेस्ट जी केली आपण ती काढून घेऊयात. आता या कॉर्नच्या पेस्टमध्ये भरड आपण जी वाटून घेतले त्याच्यामध्ये मी एक दोन मोठे चमचे बेसन घालून घेते. त्यानंतर आपला पकोडा कुरकुरीत होण्यासाठी मी एक छोटा चमचा तांदळाचं पीठ घालते. त्यानंतर आपण यामध्ये बारीक चिरलेली मिरची घालणार आहोत आणि त्याचबरोबर आपण बारीक चिरलेला कांदा सुद्धा घालून घेतोय. बारीक चिरलेला कांदा घातल्यानंतर यामध्ये मी आपण जे बाजूला थोडेसे कॉर्न काढून ठेवले होते ते कॉर्न घालून घेते. हे कॉर्न घातल्यानंतर यामध्ये मी बारीक चिरलेला थोडंसं आलं घालून घेते, जास्त घालायचं नाहीये, एकदम थोडंसं आपण यामध्ये घालणार आहोत. त्यानंतर यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते. त्याच पद्धतीने यामध्ये मी आता चवीप्रमाणे मीठ घालून घेणार आहे. मीठ आणि तिखट तुम्ही तुमच्या पद्धतीने आवडीने कमी जास्त करू शकता. आता हे सगळे पदार्थ घातल्यानंतर आपण हे सगळे पदार्थ मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. अशा पद्धतीने मी व्यवस्थित हे सगळं मिक्स करून घेतलं. आता आपण हे जे लगेचच पकोडे तळून घेऊयात, त्यासाठी मी ऑलरेडी तेल जे आहे ते तापायला ठेवलेलं आहे. आता आपण बघूयात की आपलं तेल जे आहे ते तापलंय का. थोडंसं पीठ मी यामध्ये घालून बघते. तेल व्यवस्थित तापलंय, तुम्ही बघू शकता. त्याची त्यात जे पीठ घातलंय ते लगेच वर आलं. तर आता अशा पद्धतीने आपण ह्याच्यामध्ये पकोडे जे आहेत ते सोडून घेऊयात.
अशा पद्धतीने सगळे पकोडे जे आहेत मी तेलामध्ये घालून घेतलेत. आता आपण ह्याला व्यवस्थित छान गोल्डन होईपर्यंत तळून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपले पकोडे जे आहेत ते तळून छान तयार झाले. तुम्ही बघू शकता त्याला छान असा रंग आलाय. आता आपण ह्याला काढून घेऊयात. अशा पद्धतीने आपले कॉर्न पकोडा जे आहेत ते रेडी झालेले आहेत. तयार आहे आपला गरमागरम कॉर्न पकोडा. तुम्ही सुद्धा हा घरी ट्राय करा. मस्त असा क्रिस्पी आणि आतनं एकदम सॉफ्ट असा हा तयार झालेला आहे. आणि आता सध्या पावसाळा सुद्धा आहे आणि त्यामुळे गरमागरम भजी खायची जी मजा असते ती वेगळीच असते. तर तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि आम्हाला सुद्धा सांगा. आम्ही दाखवलेल्या कॉर्न पकोड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली घरी नक्की ट्राय करा. आणि त्याचबरोबर आमचं चॅनल जर तुम्हाला आवडत असेल तर आमच्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.